मंडळी, जीवन, मृत्यू, सुख दुःख, नफा तोटा हे सर्व जीवनाचे महत्त्वाचे भाग आहेत. आयुष्यात कधी सुखाचा सूर्यप्रकाश असतो तर कधी दुःखाचे ढग. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार हे येतच असतात. हे सर्व काळाच्या चक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काहीही नाही. प्रत्येकाला काळासमोर नतमस्तक व्हावेच लागते. तुम्हीही तुमच्या आयुष्यात अनेकांना राजाचा रंक आणि रंकाचा राव झालेलं पाहिलंच असेल. कालचक्र सतत फिरत असतं, त्याला कोणीही कधीही थांबवू शकत नाही. परंतु आपले कालचक्र कसे चालले आहे हे आपल्याला कसे कळेल? येणाऱ्या काळात आपल्यासाठी आनंदाचे दरवाजे उघडतील की संकटाचे, असं अनेक प्रश्न आपल्याला पडतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही संकेतांचा विचार करणार आहोत ज्यामुळे आपल्याला कळते की आपल्याला येणारा काळ हा खूपच शुभ असणार आहे. मग कोणते आहेत ते संकेत? चला जाणून घेऊया. एकदा नारद मुनी वैकुंठाला पोहोचले तेव्हा त्यांनी भगवान श्रीकृष्णांना या लक्षणांबाबत विचारलं होतं. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की ते स्वतः मनुष्याला असे काही संकेत पाठवतात की जेणेकरून त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल कळू शकेल. ते संकेत निसर्गाकडून, प्राण्यांकडून किंवा भगवंताच्या भक्तांकडूनही मिळू शकतात. माणसाने फक्त ते संकेत समजून घेणं आवश्यक आहे. चला तर मग तुम्हाला त्या लक्षणांबद्दल सांगते जे स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंनी नारद मुनींना सांगितले होते. त्यामध्ये सगळ्यात पहिलं लक्षण आहे, जर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे चार वाजून चोवीस मिनिटांनी ते पाच वाजून बारा मिनिटांनी या वेळेत तुमचे डोळे उघडत असतील, म्हणजे तुम्हाला जाग येत असेल आणि तुम्हाला देवाचे स्मरण होत असेल किंवा कोणीतरी तुम्हाला एखाद्या दिशेने घेऊन जात आहे असं तुम्हाला वाटत असेल, तर हे तुमच्यासाठी नक्कीच एक चांगलं लक्षण आहे. त्यामुळे तुमच्यासाठी यशाचे नवे द्वार उघडणार हे समजून घ्या. तुम्हाला तुमच्या आयुष्याची योग्य दिशा मिळणार आहे आणि त्या दिशेने वाटचाल करताना ईश्वर सदैव तुमच्या सोबत असेल. मग मंडळी, तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येते की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता बघूया दुसरा संकेत. जर तुम्हाला असे वाटते की कधी कधी तुमचे मन विनाकारणच आनंदी होते, तुमचा चेहरा फुलतो आणि हास्याने भरतो, तुम्ही रागाच्याही पलीकडे जात आहात किंवा तुमचे चित्त हल्ली सतत प्रसन्न राहते, तर हे चिन्ह तुम्हाला हे दाखवते की आनंद तुमच्या आयुष्याचे दार ठोठवणार आहे, जेणेकरून तुम्ही नेहमी आनंदी राहाल. अशा वेळी आपल्याला एखादी चांगली बातमी सुद्धा मिळू शकते ज्याचा आपण कधी विचारही केलेला नसतो. देव आपल्या मनात वास करतो, त्यामुळे विनाकारण आनंदी राहणे, सतत प्रसन्न राहणे हे सुद्धा एक शुभ लक्षण मानले जाते.
मंडळी, तिसरा संकेत आहे की तुमच्या घराच्या दारात एखादी गाय वारंवार काही खायला येत असेल, तुमच्या घरात मांजरीने पिलांना जन्म दिला असेल किंवा एखादे माकड तुमच्या घरातील अन्न पदार्थ घेऊन जात असेल किंवा पक्षी तुमच्या अंगणात तळ ठोकून किलबिलाट करत असतील, तर अशी काही शुभचिन्ह सूचित करतात की तुमचा येणारा काळ तुम्हाला नक्कीच बलवान बनवेल, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य दिशेने मार्गक्रमण करू शकाल. चौथा संकेत आहे की देव स्वतः लहान मुलांमध्ये वास करतो हे आपल्याला माहितीच आहे. जर एखादी लहान मुलगी किंवा लहान मूल तुमच्याकडे बघून सतत हसत असेल किंवा तुमच्या घरी येत असेल किंवा तुमच्या अंगणात आनंदाने खेळत असेल, तर ते तुमच्यासाठी नक्कीच शुभ लक्षण मानलं पाहिजे. अशी चिन्ह सूचित करतात की तुमचे जीवन हसत आणि नवीन आनंदाने भरलेले जाणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात काही नवीन नाती जोडणार आहात. भगवंताच्या कृपेनेच असे संकेत मिळत असतात. पाचवा संकेत आहे की अनेक दिवसांपासून चालत आलेले खर्च अचानक कमी झाले आहेत. उत्पन्नाची नवनवीन साधनं तुमच्या समोर येत आहेत. या लक्षणांवरून समजून घ्या की तुमचा वाईट काळ आता संपला आहे आणि पैसा तुमच्या घरात नक्कीच टिकून राहणार आहे. आई लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरात होत आहे. सहावा संकेत आहे की पूजा करताना पूजेच्या ताटात फुलांची माळ किंवा चंदन पडणे, देवाची मूर्ती तुमच्याकडे पाहून हसत असल्याचा भास तुम्हाला होणे, घरात प्रिय पाहुण्यांचे आगमन होणे हे अतिशय शुभ मानले जाते. ही सर्व चिन्ह तुम्हाला येणाऱ्या चांगल्या काळाचाच संकेत देतात. मंडळी, सातवा संकेत जो भगवान श्रीहरी विष्णूंनी नारद मुनींना सांगितला तो असा होता की जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी पहाटे घरातून बाहेर पडलात आणि तुम्हाला गोमातेचे दर्शन झाले किंवा तुम्हाला ऋषी, मुनी, संत, महाराज, पुजारी यांचा आशीर्वाद मिळाला तर ते खूपच शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुम्ही ठरवलेले काम नक्कीच यशस्वी होईल. मंडळी, हे होते ते सात संकेत जे भगवान श्रीहरी विष्णूंनी नारद मुनींना सांगितले आणि याच संकेतांमुळे आपल्याला कळते की आपला येणारा काळ कसा असेल, तो नक्कीच चांगला असेल. मित्रांनो, हे तर होते काही संकेत जे सांगतात की आपला येणारा काळ चांगला असणार आहे. पण तुमचा येणारा प्रत्येक दिवस चांगला जावा असं तुम्हाला वाटत असेल तर काही गोष्टी तुम्ही नक्कीच करा. कोणत्या आहेत त्या गोष्टी सांगते ऐका. यासाठी रोज सकाळी पाच गोष्टी नक्की करा. सकाळी उठल्यावर चुकूनही मोबाईल, लॅपटॉप, नोटबुक अशा वस्तूंना हात लावू नका. दिवसाची प्रसन्न सुरुवात सकारात्मकतेने करा. तुमचा मोबाईल, लॅपटॉप, नोटबुक या सगळ्या वस्तू चार्जिंगला लावण्याआधी स्वतःला सकारात्मक ऊर्जा देऊन दिवसभरासाठी चार्ज करा. ती ऊर्जा तुम्हाला दिवसभर सकारात्मकतेचं बळ देणार आहे. तुमच्याकडे काय नाही ते आठवण्याऐवजी तुमच्याकडे काय आहे ते आठवून पहा. आपल्याजवळ असलेल्या गोष्टींची श्रीमंती नसलेल्या गोष्टींची उणीव भरून काढण्यास मदत करेल.
दिवसभरात काय करायचं आहे हे ठरवण्याआधी स्वतः दिवसभरातील आव्हानं स्वीकारण्यासाठी सज्ज तर व्हा. कोणतीही गोष्ट अशक्य नाही. प्रयत्न केल्याने मलाही सर्व काही जमू शकतं हा आत्मविश्वास स्वतःला द्या, जेणेकरून जगाने तुम्हाला कमी लेखलं तरी तुम्ही स्वतःची साथ कधीच सोडणार नाही आणि तुमचा आत्मविश्वास कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला खचू देणार नाही. कोणत्याही कामात आपल्या वतीने शंभर टक्के प्रयत्न करण्याची तयारी ठेवा. या उपर ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाही त्यांचा विचार करत बसू नका. मात्र प्रयत्न न करता अपयश स्वीकारू नका. प्रयत्नांती अपयश आलं तर ते आपल्या भल्या मोठ्या आयुष्याचा छोटासा भाग आहे असं म्हणून ते अपयश पचवण्याची तयारी ठेवा. एकाच वेळी चार गोष्टी करण्यापेक्षा एकाच वेळी एकच गोष्ट करा. जर छोट्या छोट्या गोष्टी नीट करू शकला नाही तर मोठ्या गोष्टी नीट कधीच करू शकणार नाही. त्यासाठी प्रत्येक गोष्ट लक्षपूर्वक करा. त्याच छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आनंद आणि जगण्याचं बळ देतील. पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या पडत्या काळात जशी कोणाची शाब्दिक, मानसिक, आर्थिक गरज असते तशीच इतरांनाही असते आणि म्हणूनच दुसऱ्यांची अडचण समजून घेण्याचा प्रयत्न करा. यथाशक्ती त्यांना मदत करा. मनात वैरभाव किंवा स्वार्थ न ठेवता केलेली मदत दुसऱ्यांपेक्षा तुम्हालाच अधिक आनंद देणारी ठरेल. प्रत्येक दिवस एक संधी घेऊन येतो, प्रत्येक सायंकाळ एक अनुभव देऊन जाते. या दोन्ही गोष्टींचा आयुष्यात पुरेपूर उपयोग करून घ्या आणि रोज नवीन संधी दिल्याबद्दल देवाचे मनापासून आभार माना.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.